सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या ते उन्हाळी कांदा बाजारभाव कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया आपल्यातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे गंगापूर उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार नऊशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे चाळीस रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती सत्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नांदगाव लाल कांदा. आवक होती चारशे तेरा क्विंटल. किमान दर मिळाला तीन हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार एकशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे न धाराशिव लाल कांदा. आवक होती एक्केचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव लाल कांदा. आवक होती एक हजार चारशे पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे सत्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती तीनशे बावन्न क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पाच रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती पंधरा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये.